देशभरामध्ये संविधान दिन मोठ्या धूमधडाक्यात, आनंदात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने एक जनजागृती म्हणून साजरा होतोय. आणि जे भारताचं जे संविधान आहे हे निश्चितच जगासाठी, देशासाठी दिशादर्शक आहे. या जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास साली या देशाला अर्पण केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास साली हे देशासाठी अंमलात आणण्यात आलं. या संविधानाच्या उद्देशिकेचं आपण या ठिकाणी सामुदायिकरित्या वाचन करणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी माझ्या पाठीशी मी म्हटल्यानंतर त्या वाक्याचा आदरपूर्वक उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा उपासना समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा.
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा याचे आश्वासन देणारी बंधुता प्रबोधित करण्याचा.